सांगलीच्या सह्याद्रीनगरात भर दुपारी रेकॉर्डवरील गुन्हेगाराचा खून झाला आहे. मुबारक हुसेनुल्ला शहा, वय 30, राहणार अहिल्यानगर असे या मैताचं नाव असून तो रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचे समजते. सह्याद्रीनगर नवराहा मशीदसमोर खुनाची घटना घडली आहे. दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास अज्ञात 6 ते 7 हल्लेखोरांनी मुबारक शहा या तरुणावर चाकूने वार करीत त्याचा खून केला. या घटनेनंतर घटनास्थळी संजयनगर आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस दाखल झाले असून संशयिताच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आले आहेत. घटनेनंतर पोलीस उपाधीक्षक विमला एम, LCB प्रमुख सतीश शिंदे, सपोनी किरण स्वामी यांनी भेट देऊन घटनास्थळाची पाहणी केली. या हल्ल्याचे कारण अद्याप अस्पष्ट असून संशयिताचा शोध सुरू आहे. घटनेनंतर परिसरात खळबळ माजली आहे.